एक अनोखा सफर कळसुबाई, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई. तर आज आपण चाललो आहे कळसुबाईला. तर इकडे आपण एवढे थ्रिलिंग नजारे, असं खतरनाक खतरनाक व्ह्यू आणि नाईट ट्रॅक आपण फर्स्ट टाईम केलं आहे मित्रांनो. तुम्ही पूर्ण व्लॉग बघा, तुम्हाला पूर्ण माहिती देण्यात येईल. आणि एवढी मज्जा, एवढा धरारक, कुठे मारामाऱ्या तर कुठे काय, एक लाईफचा वेगळाच एक्सपिरियन्स होता आमचा आणि तुमचा पण असेल.
तेवढं आपल्याला माहिती आहे, नवीन ठिकाणी गेलं की हांडुकल्या नाही करायच्या.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
मग पोलीस काय करतील, आम्ही थोडी ना काय काम करतो. Rahul Cha Safar या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर ही माझी आई रेखाबाई आणि आज मी चाललोय कळसुबाई. तर फायनली आज कळसुबाईला चाललोय. तर माझा हात फ्रॅक्चर झालेला आहे, कॉलर बोन, तर आता ते बरं झालेलं आहे. त्याच्यामुळे मी वापस आपला Rahul Cha Safar सुरुवात केलेलं आहे भाई, चालू केलेलं आहे एकदम मस्त. तर मम्मीला कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. मम्मीला असं वाटतच असेल नक्की की हात तुटलाय भाई, कामावर जात नाही आणि फिरायला निघालाय, नक्की असं वाटत असेल मम्मीला. काय वाटतंय ना?
हा, नाही नाही.
<laughs> मम्मी कॅमेऱ्यासमोर नाही बोलते, माझी तारीफ करायला लागले, बहुतेक तसंच असावं. तर चला आजचा सफर आपला घरून स्टार्ट करावं. मम्मी, मी आज महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई येथे चाललेलो आहे.
हा. आरामशी जाणार, आरामशी परत यायचं.
नो सजेशन ब्रो, आरामात जा, आरामात आहे बस, बाकी काय नाही. आणि विषय काय नाही भाई. ही आपली गंगा काय बोलते.
कोणाचं भांडू नको कोणाचं.
हा, हॅपी जाओ जाओ खुबरी आणि मी.
आणि फायनली इथे काम धंद्याला लागलेलं आहे, मस्तपैकी काम करायला लागले. तिला घरची भांडी वगैरे घासायला सांगतात. कामवाली बाई आहे आमची. कामवाली बाई कसं वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय की दादा घरातून जातो, एकटं राहायला मजा येणार आहे. उद्या दुपारी मस्त टीव्ही बघणार, ससांसोबत खेळणार. Bye bye.
Bye bye. तर फायनली हे आपले ससे आहेत, कालू, मॅक्स आणि फायनली सर्वात मोठा ससा आहे कुबरी.
चालू करायला जाऊ दे कुबरी.
बाय ब्रो, चाललेलो आहे मस्तपैकी, तू पण एन्जॉय कर. भाईला खायला घास गवत बिवत आणलंय मी. भाई जाम ठिकाणी फिरलोय पण एवढी खाली लोकल भाई कधीच नाही बघितली. ट्रेन असो लोकल असो भाई, एवढ्या खाली गाड्या जाणार असतील ना भाई तर नक्कीच भीती वाटते आणि असं निर्माण होते. Because ट्रेनमध्ये आता खूप मोठी भांडणं झालेली, एकदम अचानक एका माणसाची पहिले एकासोबत भांडणं झाली, अचानक वीस पंचवीस जण आली, एकाला कुत्र्यासारखा मारला आणि खाली नेला भाई, जाम बेकार सीन झालेला. आणि आता पूर्ण भाई ज्या ट्रेनने आलेली ती ट्रेन चाललेली आहे आणि तुम्ही बघू शकता फायनली we on Kasara भाई. इकडनं पन्नास किलोमीटर दाखवते.
इकडनं पन्नास किलोमीटर लांब आहे कळसुबाई शिखर भाई, एक दीड तासाचा रस्ता आहे आणि आम्ही इकडनं जाणार भाई. घर घरून निघताना ना घरचे हसून काढतात, पण भाई आपण घरून बाहेर गेलो ना की पाठीमागे रडतात भाई. अह, मी आज बघितलं मम्मी रडत होती. It's okay, ते एक पार्ट असतं, बट यार आपण खुशी खुशी निघतो एन्जॉय चक्करमध्ये आणि मग घरच्यांना आपल्याबद्दल टेन्शन होते की हा कसा राहील, कसा जाईल, काय करेल. बट भाई आपण एवढ्या मस्ती नाही करणार. तर फायनली भाई आम्ही वसईवरून निघालेलो. वसईवरनं डायरेक्ट कसाऱ्याची तिकीट काढली तर तीस रुपयाची होती आणि दादरनी पण काढली तर तीसचीच असते. आणि भाई वसईवरनं दादर आलो, दादरवरनं लोकल पकडून कसाऱ्याला आलो आहे ना. फायनली आता कसाऱ्यावरनं आम्ही इकडनं कसं पुढे जाणार आहोत आणि कळसुबाई कसं ट्रॅक करणार आहोत आणि किती सुंदर असं ते नजारा असते आणि किती अद्भुत म्हणजे काय अनुभूती असते आणि काय मजा असते आणि म्हणजे एक ट्रॅकिंगची जी वेगळीच मजा आहे ना भाई. मला वाटलेलं पाऊस पडणार तर मजा येणार, पण पाऊस तर नाही पडत आहे, बट तरी पण भाई. आणि कसारा रेल्वे स्टेशन सर्वात भारी भाई, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. भाई इथे तुम्ही बघू शकतात महाराष्ट्राचे दोन्ही महापुरुषांचे फोटो एकासोबत, तर खूप चांगलं वाटतं हे पण बघण्यासाठी. आणि आज आपण मस्तपैकी एकदम ट्रॅकिंगला जाणार आहोत भाई. कळसुबाई हायेस्ट पीक भाई एकदम थ्रिलिंग आहे ना, एकदम मस्त असणार आहे. आणि भाई ट्रेनमध्ये फायटिंग पण खतरनाक होत्या. पण तुम्ही या Rahul Cha Safar यूट्यूब चॅनलवर असेच बनवून राहा, तुम्हाला खूप खतरनाक थ्रिलिंग अपडेट्स भेटतील. आणि भाई म्हणजे असे असे ॲडव्हेंचर ट्रिप करणार आहेत ना भाई, तुम्ही पण सजेशन दिलं तरी चालेल. तर चला आता इकडनं बघू किती खर्च होते. इकडनं पुढे कळसुबाईला जाय जाण्यासाठी आम्हाला डायरेक्ट गावापर्यंत बसने जाऊ, टॅक्सीने वगैरे काय ते बघू. सध्या तर दोन वाजलेत, आम्ही चार वाजेपर्यंत इथेच असणार आहे, because आम्हाला रात्रीचा ट्रेक नाही करायचा. इकडे रात्री थांबण्यासाठी जागा तरी आहे, त्या साईडला जागा नाही, तर तसं काय करून बघूया मित्रांनो. फायनली रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो आहे. मग इकडे तुम्ही बघू शकता मस्त टॅक्सी स्टँड वगैरे आहे.
जाऊ दे ना, तो बोलू दे, तू ऐक ना, तुझं काम कर. कळसुबाई जायचं तुम्हाला?
हा
बस ना मग. खाली फिरून कुठूनच गाडी नाही मिळणार, हीच गाडी जाणार.
माहिती आहे आम्हाला गाडी नाही भेटणार.
हा मग ऑलरेडी सीट बसलेली आहे गाडी, तुम्हाला रिकाम्या गाडीत पण नाही बसत.
पण आयराला चित्र आहे.
आम्ही आतमध्ये थोडी चाललोय, टेन्शन कशाला.
तुम्ही इकडे चालले होते ना,
आम्ही वर तिकडे बसत होतो, आम्ही वरती कट्ट्यावरती.
कुठं करताय?
ते काय तिकडे करताय
रेल्वेचं पोलीस स्टेशन आहे.
मग पोलीस काय करतील, आम्ही थोडी ना काय कांड करतो.
बसा मग तिथं, तिकडे बसा, मग इकडे खाली नका बघा.
हा नाही खाल्लं तेवढं आपल्याला माहिती आहे, नवीन ठिकाणी गेलं गांडुकलं नाही करायचं. नाही खाओ खाओ खाओ. अरे ठीक है चलो, अब तुम लोग बोले तो इसके लिए हम लोग भी बोले चलो अभी साथ में निकलते तुम लोग भी.
सो गाईज फायनली आम्ही बारी गावामध्ये आलेलो आहे.
वो भी चल जाएगा मेरे को कुछ नहीं.
इथे इथे डिस्कशन चाललंय, पन्नास मार शंभर मार.
बच्चा इसको ऑनलाइन मार दो, हो जाएगा. भारी कंटेंट है.
तर फायनली आता कळसुबाईच्या इथे पायथ्याशी आलो आहे आम्ही बारी गावामध्ये. तर इकडनं फायनली आता मॉर्निंगमध्ये आमचा ट्रेक चालू होणार आहे. तर फायनली आम्ही दोन दोनशेमध्ये आलो भाई, साडेचारशे पाचशेमध्ये महागात आलेत.
त्यांनी किती गेले? त्यांनी सहाशे
हा सहाशे गेले आम्ही भाई. चला फटाफट काय करायचं करा. मी कळसुबाई इथे बारी गावामध्ये आलेलो आहे आणि इकडनं कळसुबाई एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर आहे ते भाई. आता ट्रॅक आमचं पूर्ण होणार आहे. तर आपल्यासोबत सगळेजण आहेत. तर भाई तुझं नाव काय?
गौरव, विकास, विकास राम,
गौरव. न तुझं काय? विकास. तुझं? विघ्नेश. तुझं? तेजस.
तेजस, कॅमेरामॅन
ना भाई हितेश, कॅमेरामॅन हितेश. तुझं नाव काय? सचिन.
सचिन.
कॅमेरामॅन हितेश भाई. तर इकडनं फायनली फायनली इकडनं आता आमचा ट्रॅक सुरू झालेला आहे कळसुबाईचा.
हा कॅमेरामॅनला सोडायचं नाही. Next stop direct Kalsubai.
Direct Kalsubai साडेतीन वाजता आम्ही चालू केलेला आहे ट्रॅक.
कोण मारला विरला तरी चालेल नाही, आपण कंटिन्यू.
तर फायनली ट्रॅक चालू झालेला आहे. बघू आता किती वाजता पोहोचतो आम्ही कळसुबाईला भाई.
चलो नेक्स्ट स्टॉप डायरेक्ट कळसुबाई.
चला
हा विकास राम, विकास राम.
फायनली गाईस चाय प्यायला लागलो मस्त. भाईनी घरून घेऊन आले
या मस्त कडक कडक
कडक कडक चाय.
ठेव ना खाली, एवढं काही नाही, खाली ठेवून दे ना.
बॅग ठेव ना खाली, बॅग ठेव खाली.
अरे ठेव खाली, काय नाही होत त्याची पण ठेवणारच आहे आपण वरती. खरोखर पडशील. ऍडव्हेंचर गेल मग पूर्ण.
हा ते पण आहे भाई.
पाणी तरी दिसतंय इकडे भाई. कोणाचा
इथं इथं रे.
डर क्यों रहा है भाई तू इतना? थोडंफार कळसुबाई चढलोय. स्टार्टिंग पासून हितेश भाईनी माझी पण बॅग घेतली, त्याची पण. भाई ट्रू लेजंड आहे तो. आणि माझी हालत खराब आहे, मला तर आता वरती चढण्यासारखं पण वाटत नाही भाई. बरं की या लोकांनी बॅग वगैरे घेतल्यात माझ्या.
चले.
चलो ना तुम लोग, मैं पीछे से आता हूँ.
नहीं मजा नहीं यार.
बरं नाही वाटत रे मग एकट्याला सोडलं मग. भाई फायनली कळसुबाई अर्ध तरी कंप्लीट झालं असं वाटतंय. आणि जिकडे थकाल तिकडे भाई तुम्ही बसा. अशा अशा शिड्या आहेत, खाली पडाल भाई. सगळ्यांना बोलू सोडून जावा तुम्ही, मी आरामात येईल. एकटं थोडं परवडते. जाम थ्रिलिंग आहे भाई. शिड्या चढताना नक्की थांबा, नाही तर वाट लागेल. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर खाऊ नये भाई चढायला माझ्यासाठी.
भाई एकदम खतरनाक खतरनाक थ्रिलिंग रस्ते आहेत इकडे. आता आता असली ट्रॅक चालू आणि कळसुबाई जरा वरतीच आहे, म्हणजे आता आम्ही फायनल ट्रॅकवर पोहोचणारच आहे मी. हो ठीक आहे, एकटं येणं पण काय कठीण नाही भाई. हा एकटं येणं म्हणजे स्वतःची मर्जी, थकला बसा, काय टेन्शन नाही भाई. भाई सिरियसली आता आम्ही म्हणजे मी खूप जवळ आहे कळसुबाईच्या. पाच अठ्ठावीस झालेत आणि सूर्य निघणारच आहे. ऑसम व्ह्यू बघायला भेटणार आहे जर नशीब असलं देवाचं. भाई बघू, माझं मला आता पायाला क्रॅम्प यायला लागले तरी I try my best bro. भाई मेल्यानंतर कोणी बघितलं स्वर्ग आणि नर्क. भाई जर जिवंत आहात तर नक्कीच भाई ट्रॅकिंग करा, डोंगरात जा आणि स्वर्ग बघा. हे बघा धुक्का धुक्का, सगळी पोरं वरती ओरडतायत. फायनली मी पण शामिल होणार आहे त्यांच्यात. आणि भाई सूर्योदय होणारच आहे. जर माझं नशीब असलं तर मी सूर्योदय होण्याच्या आतमध्ये पोहोचेन, म्हणजे लवकरच. मजा तर यायला लागली आता. थंडावा असा झाला इकडे, एकदम खतरनाक थंडावा, धुक्का अंगाला लागायला लागलाय. तुम्ही बागू मागे बघू शकता भाई, ते घर बीर आहेत. आणि फायनली सगळी गँग गेले पुढे, मी एकटा थकावट दमावट झालो भाई. Because चार महिने घरी होतो, पोट वाढला आहे माझा, बोन फ्रॅक्चर झाले तर घरात बसलेलो. तर भाई सिम्पल आहे, आलशी होतो माणूस, चालायला एकदम हवा टाईट होते. बट बाकी तुम्ही निसर्ग बघू शकतात. हा बघा तुम्ही सनराईज, कम ऑन गायज. हा लवकरात लवकर भाई क काहीही करून मला वरती पोचावं लागेल तुमच्यासाठी भाई, तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी. कोशिश कर रे, चाहे तो पोहोच सकते भाई. Let's do it guys. Second time येतो कळसुबाईला, चार पाच सहा वर्षानंतर येतो भाई. लवकर ये, प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर ये. सगळं धुक्का धुक्का झालं भाई. सूर्य निघाला नाही वाटतं अजून.
त्यासाठीच एवढी धडपड चालू आहे.
हा आज सूर्यानी पण डिसाईड केलं आपण पोचल्यावर निघणार आहे भाई इथं.
अरे बापरे, त्याच्यामुळेच लोक इकडून चढत नव्हते.
हा
म्हणे बरं का भाई, पडले
आज लास्ट आहे भाई. सो गाईज फायनली कळसुबाईला पोचलोय.
या बेबी let's go.
या Fit गर्दी आहे भाई इकडे शनिवारी फुल. भाई सहा जूनला आलोय आम्ही. बाकी जण माहित नाही कुठे आहेत भाई, सगळे हरवले तिकडे येऊन.
चला शोधूया आपण.
हा चला शोधूया. मी काय बोलतो, पार्टी गेले असतील रे ते.
चला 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 चला. मंकी बघितला का तुम्ही?
Finally gang, हो gang bang
Gang sorry gang नाही यार, ओनली गँग.
फायनली एकटा पोहोचलेला भाई.
On the top.
भाई सोडून दिलं म्हणून मी कळसुबाई पोहोचणार नाही ऐसा समजा था क्या. आज वाटतं सूर्य निघणार नाही भाई, आज सूर्य निघणार नाही मला असं वाटतंय.
सूर्य लपला आम्हाला बघून.
सरक भाई, माकडांची व्हिडिओ घेऊ दे. ओ हो ओ हो भाई खतरनाक.
तर कळसुबाईवरती आम्ही मस्तपैकी एकदम ऊन आलेलं आहे आणि खूप चांगलं वाटतंय. तर आता इकडनं आम्ही खाली निघणार आहोत थोड्या टायमाने, नाही तर दोन तीन तासांनी बहुतेक तरी. आणि खूप मजा आली इकडे येऊन, एकदम थ्रिलिंग भाई, एकदम भाई थंड आहे एकदम भाई. हाफ चड्डीवर आहे पण भाई थंडीचं आपल्याला काही टेन्शन नाही, because cameraman तिकडे आपला, त्याला फिट थंडी लागत होती, आपल्याला थंडी नाही लागली. आणि भाई एकदम जन्नत व्ह्यू भाई, असं वाटत होतं जणू की स्वर्गात आलं आहे. आणि भाई असली स्वर्ग इकडेच असतो, ते मेल्यानंतर कोणी बघितलं नाही स्वर्ग नरक वगैरे काय, ठीक आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि थ्रिलिंगसाठी Rahul Cha Safar या चॅनलवरती कंटिन्यू राहा मित्रांनो. सो फायनली आम्ही इकडनं निघतो भाई, साडेसात वाजतायत आणि संडे आणि सॅटर्डे फुल ऑन गर्दी भाई.